मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी जो निर्णय घेतला तो मला मान्य आहे. माझी वाटचाल पुढे चालू राहणार आहे. दत्तात्रय भरणे हे शेतकरी पुत्र आहेत, त्यांना मी मदत करेन. त्यांना हे खातं सोपवल्यामुळे खात्याला न्याय मिळेल. जेव्हा गरज पडेल तेव्हा मी दत्तात्रय भरणे यांची मदत करेन. मी नाराज नाही, I am very happy असं मत मंत्री माणिकराव कोकाटे यांनी व्यक्त केलंय.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब आणि माझे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री, वित्त आणि नियोजन मंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांनी जो निर्णय घेतला तो निर्णय मला मान्य आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे माझी वाटचाल पुढे सुरू राहणार आहे. दुसऱ्या बाजूला दत्तात्रय भरणे हे शेतकरी पुत्र आहेत, अत्यंत मोठा शेतकरी आहे, जाणकार शेतकरी आहे. त्यांच्याकडे हे खातं सोपवल्यामुळे त्या खात्याला निश्चितपणे न्याय मिळेल आणि त्या खात्यामध्ये त्यांना गरज पडली, त्यांनी माझ्याकडनं काही मदत मागितली तर मी त्यांना 100% मदत करणार आहे. एवढंच नव्हे तर ते जे खातं माझ्याकडे देण्यात आलेलं आहे त्या खात्यामध्ये मला जर दत्ता मामा भरणेची गरज पडली तर त्यांच्यासुद्धा सल्ला या ठिकाणी मी घेईल आणि अतिशय उत्कृष्ट काम करण्याचा प्रयत्न करेल.
तुम्ही.